शिवाजी राजे सगळे गड किल्ले आपल्याला द्यायला, नेऊन द्यायला तयार आहेत, पण आपण मोठं मन करा आणि एवढा पन्हाळा तरी शिवाजी राजांना राहायला द्या. परंतु राहाया म्हणे सुखानं एवढा पन्हाळा न्यावे, एवढा पन्हाळा न्यावं आपण, किती उडप करावे असाधीन. आणि उद्याच रात्री शिवा येईल जातीन, उद्या रात्री शिवा येईल जातीन. बोलतो पंत नाही लागला पाय, बोलतो पंत. खान खरा म्हणाला पंत शिवाजीला सांगा, हा पन्हाळा गड सुद्धा तुला मिळणार नाही, सगळे गड मला स्वाधीन करावे लागतील. परत पंताने सांगितलं, खान साहेब आपण मोठे, आपलं दिल मोठं, आपलं आपण आदर उदार करणारे शिवाजी राजाला एवढा पन्हाळा गड द्यावा. शिवाजी राजे आपल्या आज्ञेच्या बाहेर जाणार नाहीत एवढं पंत बोलला आणि गडावर निघून आला. आता बघा, चार महिन्याचा वेढा पडलेला होता सिद्धी जोहारचा पन्हाळगडाला, त्याचे सैन्य सुद्धा सगळं कंटाळलेलं होतं आणि धो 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 वरनं पाऊस पडत होता आणि तसल्या पावसाळ्यामध्ये हा वेढा चालू होता. आणि शामियान्यात झालेली पंताची आणि सिद्धी जोहारची बातचीत ही कुणकुण बाहेर पडली, सैन्यामध्ये बाहेर पडली. आणि मग सगळ्या सैन्यात हळूहळू करता बातमी पसरली, अरे शिवाजी उद्या स्वतः भेटायला येतोय, मग आता रखडायचं कशाला. पण कुणी जरा घोटभर घेतली, कोणी नायकिनीची माडी घातली, कोणाला मजा करावीशी वाटली तर कुणी खालवर घोंगडी घातली. आमच्या हेराने ही बातमी सगळ्या गडावर पोहोचवली. आणि मग राजाने बाजी प्रभूला बोलावून सांगितलं, बाजी शत्रूला झुकवूया हो बाजी, शत्रूला झुकवूया, शत्रूला झुकवूया हो बाजी, शत्रूला झुकवूया, शत्रूला झुकवूया हो बाजी. आहो झुकांडी देऊन निसटून जाऊ, झुकांडी देऊन निसटून जाऊ, त्याला धडा शिकवूया, शत्रूला झुकवूया हो बाजी.
अहो चार महिने हा वेढा पडला, अहो चार महिने हा वेढा पडला, सिद्दी फाजल बहुत नडला, राज्यकारभार सारा अडला, अंगी पराक्रम असून जडला. अहो वैल्याला घोटून जाऊया निसटून, जवहरला थकवूया, अहो जवहरला थकवूया, शत्रूला झुकवूया हो बाजे शत्रूला. सिद्धीनगडाचा फास आवळला, कालच्या लकोट्यानं तवा कालच्या लकोट्यानं तणाव निवडला. पुण्यात शाहीचा मामा खवळला, इंग्रजाने कारभार ढवळला. अहो मारूया गचका उडवूया पुचका, मुंडी धरून वाकवूया, आओ मुंडी धरून वाकवूया, शत्रूला झुकवूया हो बाजे. अहो जमायचं नाही आता रात्रीला झोप झोपून आणि हुशारीने गड उतरूया झोपून. अहो भवानी आई न पाठी सहाई चमत्कार दाखवूया, अहो चमत्कार दाखवूया. अहो मुलाची वेळ आहे कळ्याने घटकान, राज्याच्या कामाचा लागलाय फटका, आणि आपण आपली करूया सुटका, अरुंद वाट आहे रस्ता हा तुटका. खंदन धैर्य बाबूला शौर्य, स्वराज्य हे सुखवूया, आओ स्वराज्य हे सुखवूया. बारा जुलै सोळाशे साठ बिन गोपात राज्य जाऊ म्हणे विशाळगडावर. बारा जुलै सोळाशे साठ रात्रीला भेटल नको पाच जाऊन म्हणे विशाळगडावरती पंतांना सांगून नागवरती भास्कराच्या हाती किल्ला देते, बरोबर सहाशे लोक घेते. वीर बाजी प्रभू प्रमुख संते, बाजूला हो दुसरी पालखी होते. पन्हाळ्यावर दोन पालखीची तयारी करण्यात आली. बाजूला हो दुसरी पालखी होती, एका पालखीत राजे बसले. बरोबर दहाचे टोल पडते, बरोबर दहाचे टोल पडते. चालली पालखी गडा खालते, विशाळगडाकडे पालखी पळवते, विशाळगडाकडे पालखी पळवते. अर्धी रात्र गेली चरून, पुन्हा पळा गड्यावरून, पुन्हा पन्हाळा गड्यावरून दुसरी पालखी आले उतरून, दुसरी पालखी आले उतरून. हेरानी पालखी हेरून शेतीच्या डेऱ्यात शिरून, साताऱ्यात सांगती बावरून गेला पळून शिवाजी गेला थाप मारून, गेला पळून शिवाजी गेला थाप मारून. ऐकून खान तर कला मनी तर कला, ऐकून खान तर कला मनी तर कला, वर कला ऐसे एक कैसे हुआ अल्लाह, खडबडून सैनिक करते बिल्ला, तोबा तोबा अल्लाह या बिस्मिल्लाह. फाजल खानाच्या सैन्यानं गडावरनं पुढे दुसरी पालखी चाललेली त्याच्या मावळ्यांनी पकडली, सैनिकांनी खानाच्या शामियानं बाहेर आणली. खान शामियानातून बाहेर आला आणि त्याच्या सैन्याच्या अधिकाऱ्यांनी पालखीतनं शिवाजीला बाहेर काढला. पालखीतल्या शिवाजीला बघून त्याच्या सैन्यातल्या काही लोकांचा चेहरा काळा पडला. खानाला आवाज केला, क्या बोललो, मुंह क्यों काला पडा? त्यातल्या एकानं सांगितलं, खान साहेब, आपण पकडलाय, हा शिवाजी नावाचा आहे, हा शिवाजी नावाचा आहे, खरं ह्यो शिवाजी न्हाव्याचा आहे. शिवाजी भोसले नव्ह. आणि मग खान परत लागला आणि खानानं आपल्या जावयाला सिद्धी मसूदला सैन्य दिलं आणि त्या शिवाजीला पकडण्यासाठी पाठवलं. पुढे पालखी माग लागला खान आला. पुढे पालखी माग लागला खान आला. धावत तो खान घोड्यावर मांडला. तोपर्यंत पालखीसह बाजीनं गाठले गजापूर खिंड. पालखीसह बाजीनं गाठले गजापूर खिंड. बाजी प्रभू बोलतो सक्त कठीण आला वक्त. बाजी प्रभू बोलतो सक्त कठीण आला वक्त. तीनशे लोक फक्त ठेवून विशाळ गड गाठा. शत्रूच्या अडवून धरतो वाटा, खिंडीचा आधार मला मोठा. पण राजे बाजी प्रभूला सोडून जायला तयार नव्हते हो. त्यावेळेला बाजीने विनंती केली, महाराज, माझ्यासारखे हजारो बाजी या स्वराज्यासाठी कुर्बान झाले तरी हरकत नाही, लाख मरावेत पण लाखाचा पोशिंदा जिवंत राहिला पाहिजे. मी आपल्या जवळ येत असताना एक हातामध्ये तुळशी पत्राने एक हातामध्ये विंगाळ घेऊन आलेलो आहे, विस्तव घेऊन आलेला आहे. यातलं राजा घरावरती कोणतं ठेवू? अशा निष्ठेची माणसं त्या काळामध्ये आमच्या शिवाजी महाराजांनी मिळवलेली होती. नेक जात, सर्व जाती धर्माची मंडळी आमच्या शिवाजी राजांच्या पदरामध्ये होती.
महाराजांना जात पात माहित नव्हती, फक्त हिंदू एकत्रित करणं आणि त्यांच्या जीवावर स्वराज्य एकसंघ राखणं आणि एवढ्यांना प्रतिकार करणं हेच काम आमच्या शिवाजीराजांनी केलेलं होतं. आणि मग आमच्या बाजीप्रभूंनी सांगितलं, बाजी म्हणे ऐकावं माझ, बाजी म्हणे ऐका हो माझ, इथे थांबणं आहे धोकाच, पोशिंदा हायसा लाखाच, अशा माझ्यासारख्या कैकाच, जगलं मेलं आहे सारखंच, बरं वाईट झालं जर माझ, बायका ओझ उचला बायका पोरांच, एवढंच सांगणं शेवटाच, जगलं वाचलं येईल दर्शन घ्यायला, जगलं वाचलं येईल दर्शन घ्याय. फक्त एक करा महाराज, गडावर गेल्याची खून कशी कळेल सांगा आपण. उत्तर केलं राजान तुम्हासाठी जातो कोण, गडावर गेल्याची खून, गडावर जाता मी जाण, पाच तोफावर ते उडवील. बाजीला इतकं बोलून चालले, बाजीला इतकं बोलून चालले सारे, खिंडीमध्ये जाण्याचे झाले तयारी, येताना सिद्धीचं सैन्य खिंडीच्या द्वारे, आणि खिंडीच्या राहून कोण.
हिंदूच्या राहून तोंडाला हर हर महादेव, हर हर शब्द गरजाला, हर हर शब्द गरजाला. बाजी प्रभू गरमलय झाला, शत्रूवर हल्ला चढ गेला, करा करा फिरले पट्ट्याला, फटक्यात दहा पाचाला, या केस त्याला. सूर्य मावळतीला झुकलेला ला, सूर्य मावळतीला झुकलेला, बाजी प्रभू होता थकलेला. आला जखमा अंगाला, हात गोळा हात गोळा फेडला हृदयाला, सत्तर वार कोणी केला, रक्ताचा उडतो कारंजा पडला, रक्ताचा उडतो कारंजा. त्या बाजी प्रभूची आली वेळ ती, त्या बाजी प्रभूची आली वेळ ती सरती बेरी. गडावरती पाहतो पडून धरतरी वरती, मनामध्ये करीत से शिवप्रभूची आरती. महाराजांना गडावर जायला एवढा वेळ का झाला असेल? विशाळगडाच्या पायथ्याला पालव्याने सुरव्याने पालवणी कराने त्या ठिकाणी सैन्य तयार ठेवलेलं होतं. त्याच्याशी झुंज देत देत आमचे शिवाजीराय शिवाजी राजे विशाळगडावर शिवाजी राजे पोहोचले आणि धूम धडा धडा धड धडा आवाज हा आला. धूम धडा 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 आवाज हा आला. शिव सुखरूप गेले शिवराय वरती किल्ल्याला. पाच तोफा ऐकून समाधान बाजीला, वळविली बाजीन मान, सोडला प्राण शेवट झाला.
आणि मला स्फूर्ती देवता पाव, मला स्फूर्ती देवता पावले, कामाला लावले, वाट मला लावले, म्हणूनच मी इथे घेते कवडा. कथा शूरांच्या करा श्रवणा, बाजीला पाहतो काव्य कवना, बाजीला पाहतो काव्य कवना. माझा कार्यक्रम संपलेला नाही, दोन मिनिटाचा वेळ अजून घेणार आहे मी.